प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सईच्या भयानक अपघातानंतर कोळी परिवाराचा खूप मोठा भूतकाळ आता आपल्या समोर येणार आहे. मुक्ताच्या एका निर्णयामुळे सईचा जीव तर वाचतो, पण एक वेगळंच भयानक सत्य उलगडतं. डॉक्टरांनी सांगितलेल्या वेगळ्याच भयानक सत्यामुळे आता इकडे कोळी परिवार हादरून जातो. सागर, इंद्रा, आबा सगळेच जण आता खूप मोठ्या संकटात अडकतात आणि यामुळे सईचा एक छोटासा अपघात पण या सगळ्यामध्ये या सगळ्यांच्या जीवाला चटका लावून जातो. डॉक्टरांनी सांगितलेला एक निर्णय आणि करायला सांगितलेली घाई या सगळ्यामध्ये सागर अचानकपणे एक भयानक निर्णय घेतो. सागरच्या एका निर्णयामुळे मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. आता सागरचा हा निर्णय काय होता, मुक्ताला धक्का का बसला, सई कशी वाचली आणि त्यानंतर कोणतं सत्य बाहेर आलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. खाली आता गार्डनमध्ये बोक्यासोबत खेळत असताना सई त्याच्यासोबत मागे धावत असते, पण बोक्या अचानक खूप मोठ्याने धावायला लागतो आणि बोक्यामागे धावता धावता सईचा पाय सटकतो आणि सई तिथे असलेल्या खूप मोठ्या दगडावरती डोकं आपटून खाली पडते. सई डोकं आपटून खाली पडल्यावरती इकडे मात्र मुक्तावरून पाहते. मुक्ता गॅलरीतून पाहते, मोठ्याने ओरडते सई आणि त्याच वेळेला सागरसुद्धा कारमधून बाहेरून आलेला असतो. तो सुद्धा सईला पाहतो आणि सगळेच जण गोखले आणि कोळी परिवार घाबरतात. सगळेजण सईला हॉस्पिटलमध्ये धावत पळत घेऊन येतात. सईच्या डोक्याला मार लागलेला असतो. सईच्या डोक्यातून खूप सारं रक्त वाहत असतं आणि त्यामुळे सगळा कोळी परिवार, गोखले परिवार हादरतात. सई म्हणजे सगळ्यांच्या जीव की प्राण असतो. आता मात्र मुक्ता सईला डॉक्टरांकडे घेऊन येते आणि डॉक्टरांना सांगते, लवकरात लवकर माझ्या सई माऊला ठीक करा, आमच्या सगळ्यांचा जीव आहे ती. डॉक्टर तिला चेक करतात. अजूनही सई शुद्धीवरती आलेलीच नसते, कारण सईला अजूनही खूप मोठा धोका असतो जीवाला, कारण खूप तिचा ब्लड लॉस झालेला असतो आणि आता अजून शुद्धीवरती न आल्यामुळे सई कदाचित तिला आता कोमात जाऊ शकते असं डॉक्टरांचं भाकीत असतं. डॉक्टर म्हणतात तुम्हाला सगळ्यांना लवकरात लवकर सईवरती उपचार करायला पाहिजेत. आणि आता मुक्ता आणि सागर दोघंही जण सईच्या कन्सल्ट फॉर्मवरती सह्या करतात. सही करून झाल्यावरती सईवरती उपचार चालू होतात. डॉक्टर सईला चेक करतात आणि आता मुक्ताला खूप मोठी गोष्ट सांगतात. त्याच वेळेला मुक्ता डॉक्टरांचं म्हणणं ऐकते आणि डॉक्टर सांगतात की आपल्याला सईचं ब्लड ग्रुप आहे ते आमच्या इथे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे या ब्लड ग्रुपचं तुम्ही ताबडतोब ब्लड अरेंज करा. मुक्ता आता सईच्या ब्लड ग्रुपचं ब्लड अरेंज करण्यासाठी ब्लड बँकेत जाते, पण हॉस्पिटलच्या ब्लड बँकेमध्ये कोणत्याही प्रकारचं ब्लड नसतं. मुक्ताचा ब्लड ग्रुप वेगळा असतो, सईच्या ब्लड ग्रुपसोबत तो मॅच होणार नसतो.
त्यामुळे मुक्ता सांगते डॉक्टरांना, मी हिची बायोलॉजिकल मदर नाही आहे, माझं ब्लड ग्रुप हिला मॅच पण नाही आहे, त्यामुळे आता आपल्याला लवकरात लवकर या ब्लड ग्रुपचं रक्त कुठे शोधता येईल याची तजवीज करायला पाहिजे. डॉक्टर म्हणतात एक काम करा, इथेच बाजूला एक ब्लड बँक आहे, दुसरीकडे एक हॉस्पिटल आहे, तिथेसुद्धा काही लोकांना इन्क्वायरीला पाठवा, मी माझ्या सोर्सेसला सुद्धा पाठवलं आहे. आणि त्याचप्रमाणे तुमच्या फॅमिली मेंबरमधलं कुणाचंही ब्लड जर मॅच होत असेल तर ते सुद्धा बघा. मुक्ता म्हणते डॉक्टर तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न करा, मी माझ्या परीने प्रयत्न करते. हे सांगितल्यावरती आता मात्र डॉक्टर म्हणतात आपल्याकडे वेळ फार कमी आहे, आपल्याला अगदी हार्डली अर्धा तासामध्ये ब्लड ट्रान्सफर नाही केलं किंवा तिला ब्लड नाही चढवलं तर सई कायमची कोमात जाऊ शकते, तिच्या मेंदूपर्यंत रक्तपुरवठा कमी होऊ शकतो, असं म्हणत डॉक्टर खूप घाबरवतात. मुक्ता फोनवरती फोन करत असते, पण आता तिला कुठच्याही प्रकारचं ब्लड अरेंज होत नाही. तोपर्यंत इकडे आता सागरसुद्धा ब्लड अरेंज करण्यामध्ये लागलेला असतो. इंदिरा सांगत असते डॉक्टरांना की आमच्या इथलं सगळ्यांचं तुम्ही ब्लड चेक करा, कारण कोळींच्या परिवारामध्ये अर्ध्या लोकांना आपलं ब्लड ग्रुप कोणता आहे हे माहितीच नसतं. इंदिरा, बापू, स्वाती या तिघांचं ब्लड ग्रुप चेक केलं जातं, तिघांचंही ब्लड ग्रुप सईला मॅच होत नाही. कोमल, त्याचप्रमाणे लकी आणि मिहीर यांचा ब्लड ग्रुप त्यांना माहिती असतो, तो सईसोबत मॅच होणार नसतो. मुक्ताचा ऑलरेडी मॅच होत नाही हे मुक्ताने सांगितलेलं असतं. मग आता कन्सल्ट फॉर्मवरती लवकरात लवकर सही करून ब्लड आणण्याची व्यवस्था करा असं डॉक्टर सांगतात. ताबडतोब मुक्ता आता विचार करते, बाकी सगळ्यांचं ब्लड तर आपल्याला माहिती आहे मॅच नाही होत, आणि आता माधवी आणि पुरुषोत्तम, मिहिका यांचाही ब्लड ग्रुप वेगळा असतो. राहायला राहता माणूस फक्त एकच, तो म्हणजे राहायला राहता सागर. मग आता मुक्ता, इंदिरा सगळे सागरकडे येतात आणि म्हणतात तुझंच फक्त ब्लड ग्रुप आता चेक करायचं राहिलंय, ताबडतोब तुझं तर ब्लड ग्रुप मॅच होईल, तू दे की सईला रक्त. आणि त्यावेळेला सागरचं स्टेटमेंट ऐकून मुक्ताला धक्का बसतो. आत्तापर्यंत मुक्ताला सागरबद्दलचं वाईट मत तर असतं, पण आजच्या घडीला सागरने ब्लड देण्यासाठी नकार दिल्यावरती मुक्ता भयानक चिडते. मुक्ता सागरच्या अंगावरती ओरडते आणि म्हणते, का तिला ब्लड का नाही तुम्ही देऊ शकत? म्हणजे तुम्ही तिला तुमची मुलगी अजूनही, आता मात्र तिला मुलगी असून हे करत नाही आहात, तुमच्यापेक्षा ती सावनी बरी. आणि हा सगळा प्रकार चालू असताना तिकडे आता हर्षवर्धन येतो. हर्षवर्धन येतो आणि तो डॉक्टरांना सांगतो आता की माझं ब्लड घ्या. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, तुम्ही चेकिंगसाठी आज जा. आता हर्षवर्धन आज जातो. ॲक्च्युली हर्षवर्धनचं ब्लड मॅच होत नसतं, पण त्याने ब्लड बँकेमधून आणलेलं ब्लड दिलेलं असतं आणि ते ब्लड देऊन सईची तब्येत बरी होते. आता मुक्ताने सईचा वेळेत आणून जीव पण वाचवलेला असतो, कन्सल्ट फॉर्मवरती सही केलेली असते, हर्षवर्धनने ब्लड पण आणलेलं असतं.
मुक्ता विचार करते, हर्षवर्धनने ब्लड दिलं तरी सागर शांत कसा? इंदिरा म्हणते, सागऱ्या काय रे, म्हणजे त्या हर्षाने ब्लड दिलं तुला चाललं का? आता सागरची 100% खात्री पटते की हर्षवर्धनच सईचा बाबा आहे. पण या सगळ्यामध्ये आता मात्र सागरने घेतलेला निर्णय मुक्ताला खूप भयानक वाटतो आणि या निर्णयाच्या पलीकडे मुक्ताने घेतलेला निर्णय अजून भयानक असतो. मुक्ता खूप चिडते आणि तुमच्यासारखा बाबांना हा कुणालाही मिळू नये. आपल्या मुलीचा ब्लड देण्यासाठी नकार देणारा इंदिरा म्हणते, सागर तुला काय झालंय? आणि त्यावेळेपर्यंत कोळी परिवाराला किंवा गोखले परिवाराला हर्षने सागरला काय सांगितलंय हे माहिती नसतं. पण या भयान प्रकरणानंतर कोळी परिवाराचा एक वेगळाच भूतकाल उलगडणार असतो, कारण सई ही हर्षवर्धनची मुलगी आहे हे सत्य सागर सगळ्यांना सांगणार असतो. आणि त्यामुळे आता मात्र मुक्ताने सईचा जीव तर वाचवलाय, पण हे भयानक सत्य समोर येतं. पण मुक्ता आता एक वेगळाच निर्णय घेणार असते, कारण हर्षवर्धनने काही सांगितलं असलं आणि ते हलक्या कानाच्या सागरने जरी ऐकलं असतं तरी मुक्ता हे मानायला, ऐकायला किंवा हे समजायला तयारच नसते की सई ही सागरची मुलगी नाही. तिला ॲक्च्युली सागरचा काय वीक पॉईंट आहे हा समजतो आणि त्याच वेळेला मुक्ताने घेतलेला निर्णय हा खूप आता निर्णायक ठरतो. मुक्ता सई ही सागरचीच मुलगी आहे हे आता सिद्ध करणार असते आणि या सगळ्यामध्ये हर्ष सावनी यांचे 12 वाजणार असतात आणि सागर सईला मुक्ता न्याय मिळवून देणार असते.